हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये असलेले कोरियन कानातले. कोरियन गोष्टी सध्या भारतीय market मध्ये खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. त्यातच स्त्रियांचा आवडता दागिना म्हणजे कानातले. या अशा युनिक डिझाईन्समध्ये हे कोरियन कानातले येतात आणि ते खूप जास्त ॲट्रॅक्टिव्ह वाटतात. म्हणजे पार्टी वेअरसाठी असेल किंवा डेली वेअरसाठी किंवा बाहेर कुठे जाताना वगैरे कोणत्याही ड्रेसवर, म्हणजे कोणताही ड्रेस कोड तुम्ही घातला तरी त्यावर परफेक्ट असे मॅच होतात आणि हे एवढे ॲट्रॅक्टिव्ह असतात की त्यामुळे तुमचा लुक एकदम stylish वाटतो. त्यामुळेच या कानातल्यांना सध्या market मध्ये खूप जास्त डिमांड आहे आणि फ्लिपकार्ट किंवा अमेझॉनवर हे कानातले इझिली तुम्हाला बघायला भेटतील. आणि जर तुम्ही प्राईज रेंज म्हणणार असाल तर अगदी 150पासून ते 250 रुपयापर्यंतच्या रेंजमध्ये हे कानातले तुम्हाला बघायला भेटतील. आणि यामध्ये कलर व्हरायटी भरपूर आहेत, पण असं सिल्वर आणि डायमंडमध्ये हे कानातले जास्त ट्रेंडी आहेत. Thank you.